झुंझारची मुलुखगिरी, बाबुराव अर्नाळकर. झुंजार कथा, प्रकरण 12, झुंझारची वचनपूर्ती. झुंजारने प्रथम तेथूनच आनंदरावांना फोन केला. त्यासाठी त्याने त्यांना झोपेतून उठविले होते व त्यामुळे ते अतिशय चिडले होते. तू हा काय चावटपणा चालविला आहेस? त्यांनी रागाने विचारले. मला तू स्वस्थ झोपूही देत नाहीस. आनंदराव, एरवी तर तुम्ही झोपा काढण्यापलीकडे आणखी काय दिवे लावीत असता? झुंजारने हसून विचारले. हे पहा, मी तुमच्यावर उपकार करण्यासाठीच फोन करीत आहे. हे पहा, मी तुमच्यावर उपकार करण्यासाठीच फोन करीत आहे. तुम्ही शक्य त्या वेगाने तुमची निवडक माणसे बरोबर घेऊन पनवेलजवळच्या रणछोडदासांच्या वाड्यात या. तेथे मी सारंगला आणि त्याच्या टोळीला एका खोलीत कोंडून ठेवले आहे. पण त्यासाठी मला त्रास काय म्हणून? त्यांनी ओरडून विचारले. कारण मी भोगीलालचा खून करणारा तुमच्या स्वाधीन करणार आहे. तो महारुद्रपेक्षाही महत्त्वाचा आहे. आता तरी तुम्ही मला सभ्य माणूस म्हणाल ना? तू आणि सभ्य? आनंदराव चिडून म्हणाले. तू लबाड आहेस, ठक आहेस, पहिल्या नंबरचा बेजबाबदार माणूस आहेस आणि आम्ही पहिल्या नंबरचे कृतघ्न आहोत. झुंजार म्हणाला. तुम्हाला सर्व श्रेय मिळावे म्हणून मी रात्रंदिवस मेहनत करीत आहे. मार खात आहे आणि बदमाशांना पकडीत आहे आणि तुम्ही मलाच नावे ठेवता. झुंजारने रिसिव्हर खाली ठेवला आणि रणछोडदासांच्या माणसांना कैद्यांवर नजर ठेवावयास सांगून तो त्याच्याच दुसऱ्या मोटारीने पेणकडे निघाला. त्याने विजया, नेताजी व रणछोडदास यांना बरोबर घेतले होते व तो स्वतः ती मोटार चालवीत होता. तीही मोटार वेगवान होती, पण तिच्या इंजिनाचा इतका मोठा आणि कर्कश आवाज होत होता की वाटेवरच्या गावात राहणाऱ्या माणसांना झोप येणे अशक्यच बनले होते. पण झुंजार तसल्या क्षुल्लक गोष्टींना मुळीच महत्त्व देत नव्हता. धेनुपाळ व गुरुनाथ मॉरिस मोटारीने प्रवास करीत होते आणि वाटेवरील पोलिसांना संशय येऊ नये म्हणून ती अगदी सावकाश चालवीत होते. त्यांना आपला पाठलाग होईल अशी मुळीच भीती वाटत नव्हती. मागे राहिलेले वामनमूर्ती व सारंग झुंजारचा बंदोबस्त करतील अशी त्यांची कल्पना होती. झुंजार चालवीत असलेल्या मोटारीच्या भयानक आवाजामुळे वाटेतील पोलिसांचे त्याच्याकडे लक्ष गेले होते. एका नंबर नसलेल्या मोटारीने पेणला जात आहे ही बातमी पोलिसांनी पनवेलच्या ठाण्याला कळविली होती व तेथून ती आनंदरावांना कळविण्यात आली होती. आनंदरावांचा झुंजारच्या बोलण्यावर विश्वास नव्हता म्हणून त्यांनी पनवेलच्या पोलिसांना रणछोडदासाच्या वाड्यात जावयास सांगितले व पेणच्या हद्दीजवळ झुंजारची मोटार अडविण्याचीही व्यवस्था केली होती. जेव्हा सारंग व त्याची टोळी पकडण्यात आली आहे असे पनवेलच्या पोलिसांनी कळविले तेव्हा झुंजारच्या बोलण्यात काही तथ्य असावे असे वाटून आनंदरावही एका वेगवान मोटारीने पनवेलकडे निघाले होते. झुंजारच्या विलक्षण मोटारीचा आवाज गुरुनाथ व धेनुपाळ यांनाही ऐकू गेला होता व झुंजारचा आपला पाठलाग करीत असणार हे त्या धूर्तांनी ओळखले होते. पण ते भानावर येईपर्यंत झुंजारची मोटार त्यांच्या मागे 300 यार्डावर पोहोचलीही होती. नंतर त्या दोन मोटारींची अभूतपूर्व शर्यत सुरू झाली. तेथून काही मैलांवर आनंदरावांच्या सूचनेनुसार पेणच्या पोलिसांनी रस्ता अडविण्याची जोरात तयारी चालविली होती. त्या ठिकाणी रस्त्याच्या दोहोबाजूला खोल खड्डे आहेत ते पाहून पोलिसांनी मध्ये एक मोठी लॉरी आडवी उभी केली होती आणि आजूबाजूला लोखंडी पाईप बांधून सर्व रस्ता रोखला होता व धोक्याची सूचना देण्यासाठी तेथे कित्येक लाल कंदील बांधले होते. झुंजारने आपल्या मोटारीला कमालीचा वेग दिला होता, पण पुढली मोटार अतिशय वेगवान असल्यामुळे ती काही क्षणातच दिसेनाशी झाली होती आणि झुंजार देखील. इतर सर्वांच्या चर्येवर दारुण निराशा पसरली होती आणि झुंजारखेरीज इतर सर्वांच्या चर्येवर दारुण निराशा पसरली होती. झुंजारने मात्र धीर सोडला नव्हता, कारण त्याचा आपल्या सुदैवावर जबरदस्त विश्वास होता. त्याला एकाएकी समोर लाल कंदिलाचा प्रकाश दिसला. तो म्हणाला, पोलिसांनी रस्ता अडविला आहे, पण ते बदमाश मोटार थांबवतील असे मला वाटत नाही. मॉरिस मोटार चालविणाऱ्या धेनुपाळानेही ते दिवे पाहिले होते आणि रस्ता अडविण्यात आला आहे हे लक्षात येताच त्याचा आपल्या मनावरील ताबा उडाला होता आणि त्यामुळे त्याला आपल्या मोटारीला ब्रेकही लावणे शक्य झाले नव्हते. मला मोटार थांबविता येत नाही, तो ओरडून म्हणाला. अखेरीस त्याला ब्रेक सापडला. त्याने शरीरातील सर्व शक्ती एकवटून ब्रेक ओढला, पण त्याचा परिणाम मात्र फार भयंकर झाला. कमाल वेगाने धावणाऱ्या मोटारीचा अचानक ब्रेक दाबणे हे नेहमीच घातक असते. ती मोटार वेगाने पुढे धावली. ती चालविण्याच्या चाकावरील धेनुपाळाचा हातही निसटला आणि तो पोलिसांनी रस्ता अडविण्यासाठी ठेवलेल्या मोठ्या लॉरीवर आदळला. त्या धक्क्याबरोबर ती चेंडूप्रमाणे उंच उडाली आणि पोलिसांच्या तटबंदीच्या पलीकडे जाऊन आदळली. हा सारा प्रकार क्षणार्धात घडला होता आणि झुंजारने तो दुरून पाहिला होता. त्याने आपली मोटार त्या तटबंदीजवळ नेऊन उभी केली आणि तो खाली उतरला. तेव्हा त्या ठिकाणी एकच गडबड उडाली होती. अपघातात सापडलेल्या बदमाशांना बाहेर काढण्यात पोलीस गुंतले होते. प्रथम धेनुपाळला बाहेर काढण्यात आले. त्याच्या मस्तकावर झालेल्या जखमेतून रक्त वाहत होते आणि त्याचा डावा हात कायमचा निकामी झाला होता. पण त्याला प्राणांतिक जखमा झाल्या नव्हत्या आणि त्याच्या डाव्या बरगडीच्या दोन फासळ्या तुटल्या होत्या. आपण ज्याची वाट पाहत होतो तो झुंजार आपल्या अगदी जवळच उभा आहे हे पोलिसांच्या प्रथम लक्षातच आले नव्हते. त्यानेच पोलिसांच्या मुख्य अधिकाऱ्याला विचारले, ते बेटे मेले की काय? नाही साहेब, पण त्यांना गंभीर दुखापती झाल्या आहेत, तो मुख्य अधिकारी म्हणाला. नंतर त्याने प्रश्न विचारणाऱ्याकडे लक्ष गेले आणि तो म्हणाला, अरेच्चा, तुम्हीच ते झुंजार. आम्ही तुमचीच वाट पाहत होतो. आता माझ्या लक्षात आले, तो अधिकारी जोरात म्हणाला. तुम्ही पाठलाग करीत असल्यामुळे त्या बिचाऱ्यांनी घाबरून मोटार इतक्या वेगाने चालवली होती. या अपघाताला तुम्ही जबाबदार आहात. मी तुम्हाला अटक करीत आहे. तुम्हालाही आमच्या आनंदरावांप्रमाणेच वेड लागले आहे की काय? झुंजार म्हणाला. ते दोघेही खुनी आहेत आणि पहाटेपूर्वी त्यांना आमच्या आनंदरावाच्या स्वाधीन करण्याची मी प्रतिज्ञा केली आहे. तुम्ही त्यांची झडती घेतली तर त्यातील एकाजवळ तुम्हाला पिस्तूल सापडेल. त्याच पिस्तुलाने पनवेलजवळ भोगीलाल नावाच्या माणसाचा खून झाला आहे. रणछोडदास कित्येक वर्षे त्याच भागात राहत असल्यामुळे पोलिसांच्या चांगल्या परिचयाचा.
चांगल्या परिचयाचा होता. त्याने झुंजारच्या म्हणण्याला दुजोरा दिल्यानंतर आणि त्या दोघा बदमाशांनी आपली मोटार पळविण्याचा प्रयत्न केला असे सांगितल्यानंतर पोलिसांनी त्या दोघा बदमाशांची झडती घेण्यास सुरुवात केली. अपघातात सापडलेल्या मॉरिस मोटारीचा चुराडा उडाला होता, पण तिचे इंजिन सुरक्षित आहे असे पाहून रणछोडदासाचा आनंद गगनात मावेनासा झाला होता आणि त्याने झुंजार व विजया यांचे सारखे आभार मानण्यास सुरुवात केली होती. तुम्ही आमच्या नेताजीला विसरलात, झुंजार आपल्या इमानी नोकराच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवीत म्हणाला. आज जे काही घडले त्याचे सर्व श्रेय या नेताजीला आहे. पोलिसांना धेनुपाळच्या खिशात पिस्तूल सापडले. नंतर त्या दोघांवर उपचार करण्यासाठी त्यांना पोलीस ठाण्यावर नेण्यात आले आणि त्याचवेळी आनंदरावांची मोटार तेथे येऊन थडकली. या आनंदराव, मी तुमचीच वाट पाहत होतो, झुंजार म्हणाला. या कारस्थानाचे मुख्य सूत्रधार हे दोघे आहेत. यांना तुम्ही ताब्यात घ्या. यांच्या टोळीतील इतर सर्व बदमाश आणि महारुद्र यांना मी यापूर्वीच तुमच्या स्वाधीन केले आहे आणि माझ्या प्रतिज्ञेप्रमाणे आज पहाटेपूर्वी सर्व टोळी तुमच्या ताब्यात दिली आहे. धेनुपाळाच्या पिस्तुलानेच भोगीलालचा खून झाला हे आनंदरावांनी लागलीच ओळखले होते. ते नरमाईच्या स्वरात म्हणाले, झुंजार, तुझे म्हणणे सर्व खरे आहे, पण यांनी ते कारस्थान कशासाठी रचले होते ती सर्व माहिती तुम्हाला हे रणछोडदास देतील. झुंजार म्हणाला, ते मोटारीतील आपले इंजिन काढून घेण्यासाठी सकाळपर्यंत येथे थांबणारच आहेत. मी मात्र सरळ मुंबईला जाणार आहे. तुमच्याच आडमुठेपणामुळे मला गेल्या 2 रात्री मुळीच झोप मिळालेली नाही. आनंदरावांना पाहताच झुंजारने केलेल्या इशाऱ्याचा अर्थ ओळखून विजया आणि नेताजी पूर्वीच रणछोडदासाच्या त्या मोठ्याने किंचाळणाऱ्या मोटारीत जाऊन बसले होते. झुंजार एक उडी घेऊनच त्या मोटारीत बसला आणि त्याने इंजिन सुरू करून ती मागे वळवलीसुद्धा. अरे थांब थांब, आनंदराव धावत पुढे होत म्हणाले. तुम्ही उद्या सकाळी झुंजार महालात चहा प्यायला या. मात्र तोपर्यंत फोन करू नका किंवा भेटायला येऊ नका. आम्हाला आता झोपायचे आहे, झुंजारने हसत सांगितले. आनंदराव आणखी काही बोलणार होते तोच ती मोटार इतक्या जोराने केकाटू लागली की त्यांना आपल्या दोन्ही कानांवर बोटे घालावी लागली. क्षणार्धात ती मोटार आपला आवाज वाढवीत अदृश्यही झाली होती. झुंजारने ती मोटार रणछोडदासाच्या वाड्याजवळ उभी केली आणि तेथल्या झाडीत लपविलेली त्याची मोटार बाहेर काढण्याचे काम नेताजी व विजया यांच्यावर सोपवून तो बाजूच्या हरकिसनदासाच्या वाड्यात शिरला. तो काही मिनिटात परत आला तेव्हा अतिशय आनंदात होता. आता विजया मोटार चालविण्याच्या जागेवर बसली होती. झुंजार शेजारी बसल्यानंतर ती हसत म्हणाली, शेवटी सर्व काही ठीक झाले, पण तुम्हाला तुमचे नेहमीचे कमिशन मिळविता आले नाही. कमिशन मिळाले, पण ते भरपूर मिळाले नाही, झुंजार तोंड वेडेवाकडे करीत म्हणाला. त्यासाठीच तर मी हरकिसनदासाच्या वाड्यात गेलो होतो. पोलिसांना झडतीत त्या बदमाशांच्या खिशात फारसे पैसे मिळाले नव्हते. त्यामुळे वाड्यात भरपूर पैसे असावेत आणि पळून जाण्याच्या गडबडीमुळे त्यांना ते बरोबर नेता आले नसावेत असा माझा तर्क होता. पण ते बेटे भारीच कंजूस आहेत. मला फक्त 2.5 लक्ष रुपये मिळाले. ते ऐकून नेताजी आणि विजया मोठमोठ्याने हसू लागली आणि झुंजारही समाधानाने हसला. झुंजारची मुलुखगिरी प्रकरण 12 झुंझारची वचनपूर्ती येथे समाप्त. प्रकरण 12 झुंझारची वचनपूर्ती येथे समाप्त. झुंझारची मुलुखगिरी बाबुराव अर्नाळकर. झुंझारची मुलुखगिरी प्रकरण 12 अंतिम प्रकरण 12 येथे समाप्त.